ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
नुकसान भरपाई मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये ह्या वर्षी ज्या त्रुटी निर्माण झाल्या होत्या तशा प्रकारच्या त्रुटी यापुढे निर्माण होणार नाहीत याची संबंधित विमा कंपन्यांनी दक्षता घ्यावी. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेणंही आवश्यक आहे. यापुढे फळपीक विमा नुकसान भरपाई वितरण करता विलंब होणार नाही याबाबत विमा कंपनीला नितेश राणेंनी सूचना दिल्यात. पाहूयात.
नमस्कार सगळ्या जणांचं मी सर्वप्रथम या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. आ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी साठे मॅडम, सन्मान्य उपस्थित असलेल्या कृषी अधीक्षक मॅडम, भारतीय विमा कंपनीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्वच अन्य प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, उपस्थित असलेले माझ्या उपस्थित असलेले सगळे माझे शेतकरी बंधू भगिनींनो आणि माझे तरुण मित्रांनो, आज एक ऐतिहासिक क्षण आपल्या सगळ्या जणांना अनुभवायला भेटतोय. जिथे आपल्या जिल्ह्यामधल्या त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना त्यांच्या प्रलंबित असलेला जो विमा जो लाभ आहे तो आज देण्याची सुरुवात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे. जवळपास नव्वद कोटी एवढी रक्कम येणाऱ्या दिवसात म्हणजे दिवाळीच्या अगोदर इथे वितरित करणार आहे, असा शब्द भारतीय विमा कंपनीने आम्हा लोकांना दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्या बांधवांना उशिरा का होईना पण त्यांचा लाभ तर त्यांचा अधिकार हा मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे असं म्हणता येईल. यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदेजी, आदरणीय अजित दादाजी, त्याचबरोबर आमचे कृषी मंत्री आमचे भरणेजी आणि आमचे दुसरे मंत्री भरत गोगावलेजी आणि कृषी खात्यातले आमचे ए सी एस असतील म्हणजे सचिव आणि सगळे प्रमुख अधिकारी यांचे मी मनापासून आभार मानेन सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की त्यांनी या सगळ्या पाठपुरावामध्ये आम्हाला साथ दिली, आम्हाला ताकद दिली.
आणि आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पहिल्यांदा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे. साधारण अशा पद्धतीचा विमा वाटप करण्याचा जिल्हास्तरीय हा पहिला असा कार्यक्रम असेल. पण या सगळ्या गोष्टी होत असताना आज विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी या निमित्ताने विचार करायला हवा हवा. मी विशेष आभार म्हणजे आमच्या कृषी अधीक्षक मॅडम जे आहेत त्यांचे विशेष आभार मानेन की त्यांनी प्रत्येक बैठकीमध्ये माझ्या आढावा बैठका ज्या आमच्या कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजण घेतल्या त्या आढावा बैठकीमध्ये असो किंवा मंत्रालय स्तरामध्ये ज्या बैठका झाल्या तिथे प्रामाणिक पद्धतीने आणि पारदर्शक पद्धतीने जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची खरी बाजू कृषी अधीक्षक मॅडम मॅडमनी मांडली आणि त्याचाच आधार घेऊन मी संबंधित अधिकाऱ्यांना आणि भारतीय विमा कंपनीच्या प्रतिनिधींना या पद्धतीचा कार्यक्रम घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांनी मार्गदर्शन केलं. आमच्या अप्पर जिल्हाधिकारी साठे मॅडम बोलत असताना त्यांनी सांगितलं की दिवाळी अगोदर विमा कंपन्या या भारतीय विमा कंपनी या सगळी जी जी रक्कम आहे ती अदा करण्याचा प्रयत्न करतील. प्रयत्न हा शब्द मला मान्य नाही. माझ्या दृष्टिकोनातून दिलेला जो शब्द मंत्रालय स्तरावर तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि दिवाळीच्या अगोदर भारतीय विमा कंपनीने हे जे जे ज्या ज्या शेतकऱ्यांचा जो अधिकार आहे तो त्यांना देऊन या सगळ्याचा फायनल रिपोर्ट मला दिवाळीच्या अगोदर द्यावा, जेणेकरून प्रत्येकाला त्याचे अधिकार मिळालेच पाहिजे. शेवटी ह्याची काय ह्याच्या मागची काय कारणं होती आणि ह्या हा कार्यक्रम अशा पद्धतीचा का घ्यायला लागला या प्रत्येकाला ह्या गोष्टीची जाणीव आहे. आमचे शेतकरी बांधव अस्वस्थ होते, शेतकरी बांधवांना आंदोलनाची भूमिका होती. प्रत्येक जण मला भेटून या अशा पद्धतीचा उशीर होण्याच्या मागच्या बाबीमध्ये त्यांनी वारंवार माझ्याकडे कलेक्टर असतील, अपर जिल्हाधिकारी मॅडम, प्रत्येकाने आपल्या भावना मांडण्याचं काम केलं. ज्या काही त्रुटी या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला ज्या आढळलेल्या आहेत ते त्या त्रुटी भरून काढण्याचं काम यापुढे भारतीय विमा कंपनीचे प्रतिनिधी असो किंवा आमच्या कृषी खात्याच्या माध्यमातून असो त्या भरून काढण्यात येतील शब्द ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपण सगळ्या शेतकरी बांधवांना देतो. शेवटी सिस्टममध्ये काही त्रुटी होत्या, त्याचबरोबर भारतीय विमा कंपनीच्या माध्यमातून काही चुका झाल्या, योग्य वेळी डाटा मिळाला नाही आणि डाटा दिल्यानंतर पण त्याचे रिपोर्ट आले नाही. मी भारतीय विमा कंपनीच्या प्रतिनिधींना जे तिथे उपस्थित आहेत त्यांना सांगेन, जिल्हास्तरीय असलेला आपला जो नेटवर्क आहे, आपले प्रतिनिधी आहे, ते तुम्ही अजून चांगलं केले पाहिजे. शेवटी आपण भारत सरकारशी निगडीत असलेल्या कंपनी आहात. आपल्या आपली जे काही वागणूक आहो असेल किंवा आपली कार्यपद्धती हे थेट आमच्या भारत सरकार ज्याचे नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्याशी थेट जोडलं जातं. म्हणून यापुढे आपल्या माध्यमातून या पूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या झालेल्या चुका होत्या, ज्या त्रुटी होत्या त्या आपण दूर कराल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. परत परत नेहमी अशा पद्धतीचा पाठपुरावा, अशा पद्धतीच्या तीव्र भावना ना शेतकऱ्यांना दाखवण्याची आपण संधी द्या, नाही पाठपुरावा करण्याच्या निमित्ताने आम्हाला पळापळ करायची संधी द्या. शेवटी प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी पार पाडायची आहे. तुम्ही तुमची पार पाडा, जिल्हा प्रशासन प्रशासन म्हणून आम्ही आमची पार पाडू. प्रत्येकाने आपली आपली दिलेली जबाबदारी, बसलेली खुर्ची याला अगर न्याय दिला तर मला नाही वाटत अशा पद्धतीचा अशा पद्धतीचा आपसात कुठल्याही पद्धतीचं खराब वातावरण करण्याची कोणालाही संधी भेटेल. शेवटी आम्ही शेतकऱ्यांशी बांधील आहोत, आम्ही जिल्हावासियांशी बांधील आहोत आणि माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकाला त्याचा न्याय मिळवून देण्यासाठी मी कुठल्याही टोकावर जाऊ शकतो याची जाणीव सरकारमध्ये सगळ्यांना आहे, त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये पण सगळ्यांना आहे. मला माझ्या जिल्हावासियांपेक्षा मोठं आणि महत्त्वाचं कोणीही नाही आणि म्हणून यापुढे मी पालकमंत्री असताना माझ्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीची अशा पद्धतीचा उशीर, अशा पद्धतीचा पाठपुरावा परत करण्याची संधी आपण भारतीय विमा कंपनीने आम्हाला देऊ नये. आपण आम्हाला मंत्री महोदयांसमोर म्हणजे भरणे जी होते आणि गोगावले जी होते आणि एसीएस कृषी कृषी होते, आपण शब्द दिलेला आहे की आपण आपला कारभार यापुढे निश्चित पद्धतीने सुधाराल, अजून चांगलं कराल आणि त्याच शब्दामुळे आम्ही काळ्या यादीमध्ये न टाकण्याचा निर्णय हा मागे घेतलेला आहे, टाकण्याचा निर्णय हा मागे घेतलेला आहे, नाहीतर आम्हीही पाठपुरावा करण्यासाठी तयार होतो. म्हणून आपण परत एकदा या सगळ्या संबंधाची सुरुवात करत असताना दोन्ही हात दोन्ही हाताने टाळी वाजते. दोन पाऊल तुम्ही सकारात्मक पद्धतीने चाला, आम्ही निश्चित पद्धतीने तुम्हाला ताकद देऊ, ही जाणीव आपण सगळ्या जणांनी ठेवली पाहिजे. शेवटी आज हे महायुतीचं सरकार म्हणजे आमचं देवाभाऊचं सरकार, हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना ताकद देणारं सरकार आहे. आता तुम्ही राज्याच्या पातळीवर पाहाल, आज मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, तिथे झालेले शेतकऱ्यांचा पावसाळ्यामुळे हाल, पण त्यानंतर जे काय पॅकेज, जी काय मदत आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने आज ह्या शेतकऱ्यांना केलेली आहे, ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी मोठी मदत आतापर्यंत कोणीच केली नाही. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं सरकार, शेतकऱ्यांना आधार देणारं सरकार म्हणून आमच्या महायुतीचं सरकार काम करत आहे. एका बाजूला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना आधार देणं आणि दुसऱ्या बाजूला आमच्या कोकणातला शेतकरी जो अतिशय प्रामाणिक पद्धतीने आपली शेती करतो, आपला कर्ज भरतो, कुठेही बँकेना बँकेना म्हणजे हे थकवत नाही, वेळेत आपला सगळा कर्ज भरतो. म्हणून ह्या शेतकऱ्याला उलटा आपण सर्वजणांनी सरकार म्हणून आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. जो प्रामाणिक काम करतोय, जो प्रामाणिक कर्ज भरतोय, जो प्रामाणिक पद्धतीने आपली शेती करून कुठलेही शेत शासनाकडे मदत मागत नाही, मग त्यांना संघर्ष करण्याची वेळ येता कामा नये. हीच भूमिका शासनाची आणि भारतीय विमा कंपनीची आणि आमच्या आपल्यासारख्या सगळ्या प्रतिनिधींची असली पाहिजे. शेवटी आपण शेतकऱ्यांच्या समोर काय उदाहरण देतोय हेही महत्वाचं आहे. म्हणून यापुढे अशा पद्धतीचा पाठपुरावा आणि अशा पद्धतीचा बैठका घेण्याची संधी भारतीय विमा कंपनीचे प्रतिनिधी आम्हाला देणार नाही, असा विश्वास मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये आज मी खऱ्या म्हणजे तर स्वीडनमध्ये आहे, इथे माझ्या मंत्रालयाच्या शासकीय दौऱ्यावर मी इथे आलेलो आहे, म्हणून तिथे उपस्थित राहू शकलो नाही. त्याबद्दल मी आपली दिलगिरी शेतकऱ्यांची आणि माझ्या सहकाऱ्यांचे करीन. पण मला तिथे उपस्थित खऱ्या अर्थाने उपस्थित राहून तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर असलेलं समाधान हा बघायला निश्चित पद्धतीने आवडला असता. आज जवळपास त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांचा जिल्ह्यामध्ये आज हा लाभ मिळणार आहे आणि एकूण नव्वद कोटीचं वितरण होणार आहे. हा फार मोठा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आणि जिल्ह्याच्या इतिहासामध्ये आज आपल्याला अनुभवायला भेटतोय. म्हणून आपण परत एकदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथे उपस्थित झालात यासाठी मी मनापासून आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो. आमच्या साठे मॅडम असतील, कृषी अधीक्षक मॅडम असतील आणि भारतीय विमा कंपनीचे सर्वच प्रतिनिधींचं मी मनापासून आभार आणि माझ्या अन्य प्रशासनामध्ये सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो की आपण सगळेजण एकत्र येऊन दिवाळी अगोदर म्हणजे हा मला काल का आज आमच्या जिल्हाधिकारी मॅडमचा फोन येऊन आपण जिल्हा दिवाळी अगोदर अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊया असा आग्रह आमच्या जिल्हाधिकारी मॅडमनी पण केला, म्हणून त्यांचेही मी या निमित्ताने मी आभार मानतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्या जणांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील सुनुर्ली गावच्या श्रीदेवी सुनुर्ली माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे. या जत्रोत्सवाची तयारी सुरू झाली.